मुंबई गोवा महामार्गाचं काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे जागोजागी खड्डे पडलेत त्यामध्ये अनेकांचे बळी गेलेत त्याची जबाबदारी ठेकेदार महामार्ग अधिकारी सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी यांनी घ्यावी तसंच माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे तो मागे घ्यावा आणि त्या अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यपदाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केली आहे कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत युवासेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट तालुका प्रमुख राजन नाईक अवधूत मालणकर बबन बवाटे संतोष शिरसाट योगेश धुरी अमित राणे कृष्णा धुरी शोएब खुल्ली उपस्थित होते सरकारी अधिकाऱ्यांवर पोलीस यंत्रणेवर ठेकेदार सत्ताधारी नेते यांच्यावर कुठलाही परिणाम या जनतेच्या आक्रोशाचा जनतेच्या संतापाचा या होता ना ना होता त्या ठिकाणी होताना दिसत नाही कारण ज्या पद्धतीनं ज्यावेळी अपघात होतात त्यावेळी ज्या संतप्त प्रतिक्रिया जनतेच्या लोकप्रतिनिधींच्या निर्माण होतात आणि या प्रतिक्रियेतन ज्यावेळी काल झाराप येथे दुर्दैवी घटना झाली अपघात झाला त्यावेळी आमदार वैभव नाईक तातडीनं त्या ठिकाणी हजर झाले आणि त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली प्रशासनाला त्या ठिकाणी जाब विचारला आणि ऍक्शन वर रिएक्शन ही त्या ठिकाणी साहजिक आहे योग्य आहे पण खर तर ज्या प्रश्नांकडे सरकारने नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांनी ज्या प्रश्नावर लक्ष दिला पाहिजे होता त्याच्यावर निर्णय करणं गरजेचं होतं पण ते न करता या जिल्ह्याचं नेतृत्व आमदार वैभव नाही यांच्यावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला खर तर या गुन्हा दाखल करण्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे त्यांना त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न म्हणजे अनुसूचित जाती जमातीचा ऍक्ट त्या ठिकाणी लावणं महाराणीचा खोटा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करणं अशा पद्धतीनं आपण वैभव नायकांवर गुन्हे दाखल करून जो राष्ट्रीय महामार्गाचा जो भ्रष्टाचारी कारभार आहे हा कारभार आपण त्या ठिकाणी लपू शकत नाही उलट जे काय त्या ठिकाणी गेली अनेक वर्ष सिंधुदुर्गाची जी हद्द आहे खारेपाटण ते बांदा या परिसरामध्ये गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये जे अपघात झाले जे अनेक लोक मृत्युमुखी पडले अनेकांना त्या ठिकाणी इजा झालेल्या आहेत काही अवयव अनेक लोकांचे त्या ठिकाणी निकामी झालेले आहेत अनेक वाहनांच नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे याबाबतचा मात्र कुठलाही ठोस निर्णय त्या लोकांना जो मोबदला हवा होता त्यांना जी मदत हवी होती त्यांचं जे पुनर्वसन व्हायला पाहिजे होत हे त्या ठिकाणी कुठेही झालेलं नाही आणि मग या सगळ्या भ्रष्टाचाराला जे अधिकारी जबाबदार आहेत या अधिकाऱ्यांची खाते खातेनिहाय चौकशी झाली का यांच्या कारभाराबद्दल त्या ठिकाणी विचारणा झाली का किती अधिकारी निलंबित झाले किती अधिकाऱ्यांवर आपण गुन्हे दाखल केले माझ तर म्हणणं असं होत की ज्यावेळी अपघात होतो ज्यावेळी एखाद्याचं घर बेचिराग होत त्याच्या घरातला करता कर, कुटुंबाचा प्रमुख किंवा एखादा एखादी महिला अपघाताच्या माध्यमातन त्या ठिकाणी मृत्युमुखी पडते किंवा ते अवयव निकामी होतात किंवा इजा होते नुकसान होत त्यावेळी त्या ठिकाणी आपण कुठली कुठलीही त्या ठिकाणी भरपाई देत नाही आणि हे जे अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्यांवर कुठली कारवाई आतापर्यंत केली हे गेल्या दहा ते पंधरा वर्षामधल्या या सगळ्या ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला ही माहिती त्या अधिकाऱ्यांनी द्यावी पोलिस यंत्रणेने द्यावी काय परिस्थिती आहे जर आपण एकंदरीत खारे पाटण ते बांधला या सगळ्या परिसरामध्ये इतकं निकृष्ट दर्जाचं काम हे सगळं महामार्गावर त्या ठिकाणी झालेलं आहे हजारो कोटी रुपयांची बिल ही त्या ठेकेदारांना दिली गेली कुठली खातर जमा अधिकाऱ्यांनी केली त्या ज्या कामाचा जो दर्जा आहे त्या कामाची जी क्वालिटी आहे किंवा त्या कामाचं जे आयुष्यमान आहे आज जर तुम्ही बघितलात सगळे पूल खारेपाटण पासून बांध्यापर्यंतचे सगळे पूल हे नादुरुस्त आहे कमकुवत आहे एकही पूल एका बाजूने तरी मार्ग बंद आहे किंवा दुसऱ्या मार्ग अजून बंद आहे पूर्ण बांधकाम त्या ठिकाणी निकृष्ट आहे एवढे मोठे खड्डे या सगळ्या महामार्गावर पडलेल्या आहेत शेकडो अपघात दर महिन्याला या महामार्गावर होत आहेत ज्या ज्या ठिकाणी गरज होती पुलांची आवश्यकता होती म्हणजे कालचा जो झारापचा जो झाराप स्टेशन आहे माणगाव साळगाव वरना येणारे जी ग्रामस्थ आहे याच्यामध्ये तो ज्यांना जो मिडल कटचा कर वापर करावा लागला याच कारण काय जर तो ब्रिज जर त्या ठिकाणी पुढेपर्यंत आणला असता आणि त्याच्यावरून जर त्या ठिकाणी ब्रिज गेला असता तर हे अपघात टाळता आले असते कुठलंही त्या ठिकाणी जे साईडचे रस्ते आहेत कुठे तुम्ही कुठेही बघा ज्या ज्या ठिकाणी ब्रिज आहेत त्याच्या बाजूचा जो साइडचा सा रस्ता आहे या साईडच्या रस्त्याची जी लांबी जी रुंदी हवी ही दोन गाडी कुठलीही त्या ठिकाणी पास होऊ शकत नाही प्रत्येक शहरामध्ये आजही ट्राफिक त्या ठिकाणी जाम होत ही वस्तुस्थिती आहे तुम्ही कणकवलीत या तुम्ही कुडाळ मध्ये या तुम्ही बांध्यापर्यंत चला अतिशय कमी रुंदीचे रस्ते नॅशनल हायवे सोडला की जो बाजूचा रस्ता आहे सर्व्हिस रोड हा सर्व्हिस रोड त्या ठिकाणी अरुंद आहे आणि अनेक वेळ तासन तास त्या ठिकाणी ट्राफिक हे त्या ठिकाणी थांबलेलं असत त्यामुळे याबाबत शिवसेनेची भूमिका आग्रही आहे नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी या सरकारनं आणि पोलीस यंत्रणे एकतर्फी त्या ठिकाणी भूमिका घेऊ नये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेवर जो सातत्यानं अन्याय होतोय अपघाताच्या माध्यमातून असेल मध्यंतरी एक धाडस टोल बसवण्याचं धाडस केलं होतं तो सुद्धा टोल शिवसेनेच्या माध्यमातन व्यापारी संघटनेच्या माध्यमातन रद्द करण्याचं काम आम्ही केलं म्हणजे सुविधा द्यायच्या नाही रस्त्यांवरचे खड्डे त्या ठिकाणी भरायचे नाही कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करायची नाही मात्र ठेकेदारांच्या माध्यमातन सरकारी तिजोरी मध्ये लूट करायची आणि म्हणून यापुढे कितीही तुम्ही त्या ठिकाणी आमदार वैभव नायकांवर गुन्हे दाखल करा लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल करा म्हणून तुमचा जो भ्रष्ट भ्रष्ट कारभार आहे हा कारभार त्या ठिकाणी कुठेही लपणार नाही हे सत्य जे आहे जनतेच्या समोर आहे आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही राष्ट्रीय महामार्ग चे जे जबाबदार अधिकारी आहेत जे सत्ताधारी नेते आहेत ते ठेकेदार आहेत यांनी ही जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी आणि एक चांगले चांगला दर्जेदार हायवे या जिल्हावासियांसाठी त्या ठिकाणी निर्माण करावा आणि त्याचबरोबर आजच शिवसेना कुडाळ मालवण तालुक्याच्या वतीनं कुडाळ पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेला आहे की आमदार वैभव नाईकांवर गुन्हा आपण त्या ठिकाणी रद्द करावा जो जो ऍक्ट्रेस सिटी ऍक्ट गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा त्या ठिकाणी मागे घ्यावा आणि जो एक एक उन्मत्त अधिकारी घनिष्ठ अभियंता मुकेश साळुंकी हे जे काही बेजबाबदार अधिकारी आहेत जे सातत्यानं जनतेच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाहीत एका अरेरावीमध्ये एका गुर्मीमध्ये सातत्यानं ते त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत आणि म्हणून अशा प्रकारचे अधिकारी जे मुजोर आहेत या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तातडीनं या जिल्ह्यातनं त्यांची बदली करावी आणि कार्यक्षम जे या जिल्हावासियांना न्याय देऊ शकतील या राष्ट्रीय महामार्गातला भ्रष्टाचार त्या ठिकाणी थांबेल ठेकेदारांची जी वस्ती आहे ती वस्ती त्या ठिकाणी नाहीशी होईल ही शिवसेनेची भूमिका आहे आणि म्हणून आमदार वैभव नायकांना आपण ते एका माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आजही ते एक जिल्ह्याचं तरुण नेतृत्व आहे आणि त्या त्या नेतृत्वाला ठिकाणी आपण अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करून जर त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व थांबवण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर ते नेतृत्व त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही त्याच ताकदीनं पूर्ण शिवसेना पुन्हा एकदा त्या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष तर त्या ठिकाणी करेल कायदेशीर संघर्ष तर त्या ठिकाणी राहील पण अशा पद्धतीनं काम करण्याची हिंमत ही अधिकाऱ्यांची होणार नाही अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची या पुढच्या काळामध्ये राहील आणि म्हणून मी राष्ट्रीय महामार्ग असेल सत्ताधारी असतील ठेकेदार असतील या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे नाग सर्वसामान्य जनतेचे जीव त्या अपघातामध्ये जे अनेक लोक मृत्यूमुखी पडतायत त्यांची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत यांना कुठेतरी त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि ज्या ठेकेदारानं हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण केलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं त्याची जबाबदारी होती की या रस्त्याचा जो देखभाल आहे या रस्त्याची जी दुरुस्ती आहे ही जबाबदारी या ज्यावेळी त्यांना ठेका दिला गेला त्यावेळी ही जबाबदारी होती आज आहे कुठे ते कुठे आहे अँब्युलन्स व्यवस्था कुठे आहे रस्त्यामधले खड्डे बुजवण्याचं काम कुठं आहे त्या ठिकाणी ड्रेनेज वर निर्णय कुठं आहे त्या ठिकाणी लाईट वर कुठं आहे त्या ठिकाणी जी झाडी वाढलेली आहे कोण जबाबदार आहे याला विचारणार कोण आणि जर मग त्या ठिकाणी जनता संतप्त होत असेल आणि त्याच्यावर जर प्रतिक्रिया देत असेल तर त्याला जबाबदार शासन आहे त्याला जबाबदार राष्ट्रीय महामार्ग आहे त्यांचे अधिकारी आहेत आणि म्हणून लवकरात लवकर सगळ्या तुमच्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा मध्ये इथून पुढच्या काळामध्ये कुठेही त्या ठिकाणी अपघात होणार नाहीत अशा प्रकारचे निर्णय करा जी काही कामं अपुरी आहेत आजही त्या ठिकाणी जी कामं अपुरी आहेत ही कामं तातडीनं त्या ठिकाणी पूर्ण करा आणि एक चांगला हायवे या जिल्हावासियांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे ही शिवसेनेची आग्रही भूमिका आहे पुन्हा एकदा सांगतो अशा प्रकारचे खोटे गुन्हे दाखल करून आमदार वैभव नाईकांवर आमदार वैभव नाईक हे त्या ठिकाणी दबणार नाहीत आणि ज्या संतप्तच्या प्रतिक्रिया आहेत त्या त्या ठिकाणी सातत्यानं चालू राहतात